प्रभू येशू ख्रिस्ताचे क्रुसावरील मरण व मरणावर विजयी होऊन तिसऱ्या दिवशी पुन्हा जिवंत होणे म्हणजे येशू ख्रिस्ताचे पुनरुत्थान. येशू ख्रिस्ताने मरणावर विजय मिळविला हे दैवी सत्य आहे. येशू ख्रिस्त आजही जिवंत आहे व तो संपूर्ण मानव जातीचे कल्याण करणार आहे. तेव्हा प्रत्येकाने आपले जीवन पवित्र बायबलमध्ये दिलेल्या नीतितत्वाप्रमाणे जगणे आवश्यक आहे, असे मौलिक विचार रेव्हरंड अभिजित तुपसुंदरे यांनी आपल्या भक्ती संदेशातून दिले. अहमदनगर पहिली मंडळी CNI चर्चमध्ये ईस्टर संडे निमित्त विशेष भक्तीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी रेव्हरंड अभिजित तुपसुंदरे यांनी विशेष भक्ती संदेश दिला.
एम्प्टी टूम, रिकामी कबर. आज आम्ही जे शुभवर्तमान वाचलं आणि ऐकलं, त्या शुभवर्तमानाची सुरुवात केली गेलेली आहे. रविवारच्या दिवशी पहाटेच्या वेळी, भल्या पहाटेच्या वेळी मग्दालिया नावाची मरिया ही जी स्त्री आहे, ही स्त्री भल्या पहाटेच उठून ही कबरेकडे धावत गेली आणि ती त्या ठिकाणी जाऊन पाहते तर कबरेवरची गोंड लोटलेली आहे. आणि आत जाऊन पाहते तर जी तागाची वस्त्र प्रभू ख्रिस्ताच्या शरीराला गुंडाळण्यात आली होती ती त्या ठिकाणी पडलेली आहे. आणि हे दृश्य पाहून ती घाबरली आणि तिला काय करावंसं सुचेना झालं. आणि मग्दालिया नावाची मरिया धावत पळत शिष्यांकडे गेलेली आहे. या ठिकाणी तीन महत्वाच्या गोष्टींविषयी मी आज तुम्हाला सांगणार आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनातील आणि सेवा कार्यातील तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. ह्या तीन गोष्टी तीन वस्तू आहेत, तीन जागा आहेत. पहिली वस्तू किंवा पहिली जागा प्रभू येशूच्या जीवनातील काय असेल तर ती आहे उदर किंवा गर्भाशय. उदर, उम, WOMB, उम. दुसरी महत्वाची जी गोष्ट प्रभूच्या जीवनातली आहे किंवा जागा आहे ती म्हणजे रूम किंवा घर किंवा खोली. रूम. पहिली गोष्ट आहे उम, दुसरी गोष्ट आहे रूम आणि तिसरी गोष्ट आहे, तुम्ही सांगा काय असेल? टूम, TOMB म्हणजेच काय? कबर. उदर, घर आणि कबर. प्रभू येशूचा जन्म कशाद्वारे झाला? प्रभू येशूचा जन्म हा कुमारी मरियेच्या उदराच्या द्वारे झाला. आम्ही आमचा ख्रिस्ती विश्वास प्रकट करतो आणि त्यात म्हणतो, जो कुमारी मरियेच्या उदरी जन्मास आला.
सूत्रसंचालन रेव्हरंट राजकुमारी सिंग यांनी केले. सकाळी महिला मंडळाने सूर्योदयापूर्वीची उपासना चर्च परिसरामध्ये आयोजित केली होती. पहाटे सर्व महिला मंडळ एकत्र येऊन प्रभू उठला आहे, खरोखर उठला आहे अशा घोषणा देऊन उपासना केली. हे सर्व कार्यक्रम यशस्वी पार पाडण्याकरिता चर्चचे धर्मगुरू रेव्हरंट राजकुमारी सिंग, रेव्हरंट अभिजित तुपसुंदरे, सचिव सतीश मिसाळ, उपसचिव प्रीतम जाधव, खजिनदार डॉक्टर संजय लाड, उपखजिनदार सॅम्युएल बोर्डे, कार्यक्रम समिती अध्यक्ष प्रसन्ना शिंदे, प्राध्यापक विनीत गायकवाड, रवींद्र लोंढे, सुनीत ढगे, अमोल लोंढे, कुमार हर्षल पाटोळे, शोभना गायकवाड, वंदना शिंदे, कादंबरी सूर्यवंशी, शशिकला साळुंके, श्रीमती स्नेहल साळवे या कमिटी सदस्यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.